Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
jamate islam हिंद पुसदतर्फे पर्यावरण जागृतीबद्दल निवेदन. पर्यावरण संरक्षण आरोग्यदायी जीवन या राज्यव्यापी मोहिमेअंतर्गत शहरात विविध उपक्रम. jamate islam हिंद महाराष्ट्रतर्फे राज्यभर दिनांक वीस जून ते पाच जुलैपर्यंत पर्यावरण पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे, ज्यामध्ये पर्यावरण जागृती करण्यासाठी विविध उपक्रम राज्यभर राबवले जात आहे. आपण या उन्हाळ्यात बघितले की तापमान काही ठिकाणी बावन्न अंश डिग्री सेल्सिअसच्या वर गेलं होतं आणि आपल्या शहरातसुद्धा चेचाळीसच्या वर तापमान वाढलेले दिसले. त्यामुळे अनेक समाज जीवनावर त्याचे दुष्परिणाम झालेत. याचे मुख्य कारण म्हणजे वृक्षांची तोड आणि वाढते औद्योगिकीकरण आहेत. यासोबतच आपले पर्यावरणाप्रती असलेला नकारात्मक वर्तन हे सुद्धा कारण आहे. आपण आपल्या सभोवतालच्या वातावरणात पर्यावरणपूरक कार्य करीत नाहीत तर याच्या विपरीत कार्य परिणामी अनेक समस्या निर्माण होतात. जर आपले पर्यावरण सुरक्षित झाले तर परिणामी आपले आरोग्यसुद्धा चांगले होईल. यामुळेच jamate islam हिंद महाराष्ट्रातर्फे राज्यव्यापी पर्यावरण जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली. यामध्ये राज्यातील अनेक भागात वृक्ष लागवड, संवर्धन, पाण्याबद्दल जागृती, पावसाळ्यातील पाण्याचा योग्य वापर अशा प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी अंदाजे अकरा वाजता jamate islam हिंद पुसदच्या शिष्टमंडळातर्फे नगर परिषद पुसदचे मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये पुसद शहरातील पावसाळ्यातील निर्माण होणाऱ्या समस्यांना लवकरात लवकर निवारण करावी, तसेच पुसद शहरात जास्तीत जास्त झाडे लावावी आणि पुसदमधील अस्वच्छतेची समस्या दूर करावी. तसेच jamate islam हिंद पुसदतर्फे अनेक ठिकाणी झाडे लावली जात आहेत, त्यामुळे नगरपालिकेकडून झाडे मिळाली तर त्याचे संवर्धन करण्यात येईल अशा या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत मुख्याधिकारी वैकोस यांनी शंभर रोपे देण्याची हमी दिली आणि या शिष्टमंडळासोबत सकारात्मक चर्चा केली. या शिष्टमंडळात Shaikh Ibrahim sir, Hafiz Khalil Shamshi sir, Syed Salman sir, Gaffar Atish sir, doctor Muzammil sir, Kamran Khan sir, Tajammul Haq sir, Salim भाऊ इत्यादी उपस्थित होते.
jamate islam हिंद पुसदतर्फे आज नगर परिषदमध्ये आम्ही निवेदन दिलं. यामध्ये jamate islam हिंदची जी राज्यव्यापी मोहीम आहे, आरोग्यदायी जीवन, पर्यावरण संरक्षण याबद्दल समाजामध्ये जनजागृती व्हावी आणि नगर परिषद पुसदतर्फे जे कार्य करण्यात येतात, म्हणजे पावसाळ्याच्या पूर्वीची पूर्वतयारी, ते स्वच्छता व्हावी, दुर्गंध कमी व्हावा आणि आपल्या शहरामध्ये जास्तीत जास्त झाडे लावण्यात यावी, जेणेकरून जो आपला तापमान मागच्या वेळेस आपण बघितला जो वाढला होता ते वृक्ष तोड तोडीमुळे झाला होता. तर jamate islam हिंदचा हा शिष्टमंडळ इथं आलेला आहे. याद्वारे आम्ही निवेदन दिलं माननीय मुख्य मुख्य अधिकारी साहेब यांना आणि त्यामध्ये आम्ही सांगितलं की त्यांनी पूर्वतयारी करावी म्हणून आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिक्रिया दिली.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.